ऑफिसमध्ये गेलं की काम हे काम हेच असतं, पण त्यामध्ये कर्मचाऱ्यांसाठी विरंगुळा म्हणून अनेकदा कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. या कार्यक्रमात अनेकदा खेळ खेळले जातात, गाणी गायली जातात आणि डान्सही केला जातो. ऑफिसमधले अशा कार्यक्रमांचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. सध्या ऑफिसमधला एक आश्चर्य वाटेल असा एक व्हिडिओ इंटरनेटवर चर्चेत आला आहे. या व्हिडिओमध्ये एक तरुणी ऑफिसमधल्या बॉससोबत अश्लील डान्स करताना दिसत आहे. तरुणीचा व्हायरल झालेला व्हिडिओ पाहून तुम्हालाही आश्चर्याचा धक्का बसेल. या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो की एका ऑफिसमध्ये एक तरुणी डान्स करताना दिसते. सगळ्यासमोर ती अचानक डान्स करू लागते. ते पाहून ऑफिसमधले कर्मचारी तिचा व्हिडिओ रेकॉर्ड करतात. डान्स करता करता अचानक ती बॉसच्या हात पकडते आणि त्याला डान्स करण्यासाठी घेऊन जाते. डान्स करता करता ती त्याला मिठी मारते, त्याचा हात काय धरते. पण तिचा हा सगळा अश्लील प्रकार सुरू असताना तो तिला हात देखील लावत नाही आणि तिच्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करतो. तरुणीचा हा व्हायरल झालेला व्हिडिओ इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. त्याला जगाच्या कोणत्या कोपऱ्यात असते राव असले ऑफिस अशी कॅप्शनसुद्धा देण्यात आलेली आहे. हा व्हिडिओ व्हायरल होताच त्याला तब्बल एक मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज आलेले आहेत. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओबद्दल अनेक नेटकऱ्यांनी कमेंटसुद्धा केली आहे. भाबू भाऊ घाबरला, जर घरी व्हिडिओ बायकोने पाहिला तर. दुसऱ्यांनी असं सांगितलं की हा मॅनेजर आहे का बॉस हे नक्की कळा काय आहे. तिसरा म्हणाला त्या माणसाला पाहून त्याच्यासाठी आदर वाढला. तर एकाने असं लिहिलंय, जॉब व्हॅकन्सी आहे का इथे, मला काम करायचं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून सांगा आणि नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.